badlapur च्या बायोगॅस प्रकल्पात आर्थिक घोटाळा, सव्वा कोटींच्या प्रकल्पातून शून्य वीज निर्मिती, दुरुस्तीसाठी पालिकेच्या सत्तर लाखांवर ठेकेदाराचा डल्ला. badlapur पश्चिमेकडील वडवली स्मशानभूमीत उभारण्यात आलेल्या बायोगॅस प्रकल्पात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भाजपचे ठाणे जिल्हा महामंत्री आणि माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी केलाय. या प्रकल्पातून एकही युनिट वीज निर्मिती झालेली नाही. असं असताना पालिकेकडून ठेकेदाराला लाखो रुपयांची बिलं अदा करण्यात आली आहेत. याची चौकशी करून ठेकेदार तसंच दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी शिंदे यांनी केली आहे. कुळगाव badlapur नगरपालिकेमार्फत दोन हजार तेरा साली badlapur च्या वडवली स्मशानभूमीत बायोगॅस प्रकल्पाची उभारणी करण्यात आली. त्यासाठी सत्याऐंशी लाख रुपये खर्च करण्यात आले. शहरातील ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करून त्यापासून वीज निर्मिती करणं हा या प्रकल्प निर्मितीचा हेतू होता. या विजेचा वापर पथदिवे आणि स्मशानभूमीतील विद्युत व्यवस्थेसाठी केला जाणार होता. मात्र या प्रकल्पातून एकही युनिट वीज निर्मिती झालेली नाही. विशेष म्हणजे दोन हजार अठरा मध्ये ठेकेदार मेसर्स अवनी एंटरप्राइजेसला अडतीस लाख रुपये देत पालिकेनं बायोगॅस प्रकल्पाची दुरुस्ती करून घेतली. मात्र ठेकेदार कंपनीनं केवळ डोम बनवून पालिकेच्या पैशांची लूट केल्याचा आरोप संभाजी शिंदे यांनी केलाय. एवढ्यावरच न थांबता पालिकेनं पुढील पाच वर्षांच्या देखभाल दुरुस्तीसाठी ठेकेदार कंपनीवर सत्तर लाखांची उधळपट्टीही केली आहे. ज्या प्रकल्पातून एकही युनिट वीज निर्मिती झालेली नाही अशा प्रकल्पावर पालिका मेहरबान का आहे असा सवाल संभाजी शिंदे यांनी केलाय. तसंच जनतेच्या पैशांची उधळपट्टी केल्याबद्दल कंत्राटदार आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान वीज निर्मितीसाठी आवश्यक असलेला ओला कचरा पालिकेकडून पुरवला जात नाही, त्यामुळे प्रकल्प पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित होत नसल्याचं पोकळ स्पष्टीकरण ठेकेदार कंपनीनं दिलंय. तर पालिका मुख्याधिकाऱ्यांनीही हा प्रकल्प खर्चिक असल्याचं सांगत लवकरच तो बंद करण्यात येईल अशी माहिती दिली आहे.
कुळगाव badlapur नगरपालिकेच्या वतीने त्याला आत्तापर्यंत देण्यात आलेल्या या बिलाचा सगळी रक्कम काउंट झाली तर दोन कोटी रुपयांच्या आस- आसपास या बायोगॅस प्रकल्पावर खर्च झालेला आहे आणि अद्यापर्यंत त्यातनं एक युनिटही वीज तयार झालेली नाही आणि सातत्याने पुढची दोन वर्षे त्याची बिलं अदा करण्यात येणार आहेत. या बाबतीमध्ये आम्ही मुख्याधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे आणि मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं की सदर प्रकल्पाची जी देण्यात आलेली रक्कम तातडीने थांबवा आणि त्या ठिकाणी होणारं प्रदूषण थांबवा. मिथेन गॅस तयार तो थोडाफार तयार होतो, तो हवेत सोडला जातोय, त्याच्यातनं वीज तयार होत नाही. कुळगाव badlapur नगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागामध्ये आणि आरोग्य विभागामध्ये असे शेक बरेच घोटाळे त्या ठिकाणी चालू आहेत. दूर badlapur मध्ये घनकचरा व्यवस्थापन हा विषय खरं तर अतिशय भ्रष्टाचारी असा हा विषय त्या ठिकाणी झालेला आहे आणि निश्चितच या बाबतीमध्ये मुख्याधिकाऱ्यांनी त्या ठेकेदाराची, अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.